नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
प्रशांत भामरे सर यांच्या सेवाभावी कामाची दखल. महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेच्या कोकण विभाग अध्यक्षपदी निवड. कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. प्रशांत भामरे सर यांची यावेळी महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेच्या कोकण विभाग अध्यक्षपदी निवड करण्यात आल्यामुळे सिद्धार्थ शिक्षण मंडळ व सिद्धार्थ प्राथमिक माध्यमिक मराठी शाळा गाळेगाव यांच्यामार्फत भामरे सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी श्री रामवीर साहेब, खजिनदार गुणाजी मगर, मुख्याध्यापक अजित कांबळे, सुनीता शेंडगे मॅडम, संस्था पदाधिकारी श्री सुंदरवीर, महेंद्र मगर, बाबासाहेब वीर व शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अनंत किनगे सर यांचा देखील सत्कार करण्यात आला. Bureau report, Indian T V news.
खरं तर कोकण विभाग अ, अध्यक्ष म्हणून, शिवछत्रपती शिक्षक संघटनेचा अध्यक्ष म्हणून मान्य म्हात्रे सरांनी माझ्यावर जो विश्वास अ, टाकलेला आहे तो नक्कीच मी त्याला न्याय देईन. आणि स- माझा जो आजचा सत्कार झाला, असे अनेक सत्कार झाले, पण सर्वात सर्वोत्तम सत्कार माझ्या संस्थेने आणि शाळेच्या माझ्या सहकाऱ्यांनी केला. त्याबद्दल मला खरोखर अभिमान आहे की माझे सहकारी आणि माझे संस्था हे माझ्या सोबत आहेत आणि त्यांचा हा सत्कार नक्कीच मला काहीतरी चांगलं कार्य करण्यासाठी प्रेरणा देईल. या निमित्ताने एवढंच.
यांची शिक्षक मतदारसंघाचे कोकण विभागीय शिक्षक मतदारसंघाचे निवड झाली, अध्यक्ष म्हणून निवड झाली, त्याबद्दल त्या ठिकाणी संस्थेच्या आणि शाळेच्या दोन्ही विभागाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. त्यांनाही मी या ठिकाणी आजच्या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य सुखी समृद्धीचं जावो अशीच प्रार्थना करतो.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.